संत सोपान काकांच्या पालखी सोहळ्याचं प्रस्थान आता अवघ्या काही क्षणांमध्ये होत आहे. पुरंदर हवेलीचे माजी आमदार संजय जगताप यांच्याशी आपण आता जाणून घेणार आहोत काय भावना आहेत. संत सोपान काकांच्या पालखी सोहळ्याचं आता अवघ्या काही क्षणांमध्ये प्रस्थान होत आहे, काय भावना आहेत या बाबतीत?
निश्चितपणे संत सोपान काकांचा आज विठ्ठलाच्या दर्शनासाठी त्या ठिकाणी सोपान नगरीमधून त्या ठिकाणी प्रस्थान होत आहे आणि दरवर्षीप्रमाणे आणि अतिशय भावनिक असा हा क्षण आहे, कारण अनेक वारकरी बांधव आज त्या ठिकाणी पंढरपूरकडे प्रस्थान करतायत आणि त्यांच्याच प्रस्थानाच्या निमित्ताने त्या सर्वांना विनम्रपणे नमन करण्यासाठीच आम्ही सगळी मंडळी या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि मला वाटतं सातत्याने गेली 33-34 वर्ष आम्ही त्या ठिकाणी ही सेवा बजावण्याचा प्रयत्न करतोय. आनंद या एकाच गोष्टीचा आहे यावर्षी की संत सोपान काका बँकेची बँक ऑन व्हील्स ही संकल्पना सुद्धा आम्ही आज सोपान काका महाराजांच्या बरोबर पंढरपूरपर्यंत घेऊन जातो आहोत. निश्चितपणे संत सोपान काका महाराजांचे आशीर्वाद, प्रेम आमच्या संपूर्ण पुरंदर तालुक्याला आणि आमच्या सर्व बांधवांना त्या ठिकाणी आहे आणि त्यामुळे वेगवेगळ्या संकटातून अतिशय चमत्कारिकपणे आम्ही सगळेजण बाहेर पडत असतो. त्याचं कारण मूळतः मला वाटतं संत सोपान काका महाराजांचे आणि विठ्ठलाचे आशीर्वाद त्या ठिकाणी आमच्या पाठीशी आहेत.
सहकार महर्षी स्वर्गीय चंदूकाका जगताप आणि तुमचं एक भावनिक आध्यात्मिक नातं संत सोपान काकांशी आहे. त्या माध्यमातूनच संत सोपान काका बँकेची देखील संत सोपान काका बँक या नावाने निर्मिती झाली. तर प्रत्येक वर्षी एक ज्यावेळी तुम्ही हा वैष्णवांचा मेळावा सासवड नगरीमध्ये बघता त्यावेळी काय भावना असते? यावर्षी
भावना खरं म्हणजे यावर्षी जर बघितलं मोठ्या प्रमाणावरती संख्या भाविकांची खूप मोठ्या प्रमाणावरती 5 लाखापेक्षा जास्त भाविक कालपासून सासवड नगरीमध्ये त्या ठिकाणी आहेत. आणि खऱ्या अर्थाने आज जर बघितलं तर एक मॉडर्न भाविक आणि एक हे त्याच्यातलं जे अंतर आहे ते खूप चांगल्या प्रकारे बघायला मिळतंय, परंतु अध्यात्माची आणि त्यागाची कल्पना जी ती निश्चितपणे एकत्रित आहे.
साकडं काय आहे? संत सोपान काकांकडे का किंवा माऊली काल आलेले आहे, दर्शन झालं, काय
त्यांच्याकडे साकडं एकच आहे की बाबा सुख समृद्धी दे आणि बऱ्याच लोकांना अक्कल दे.